नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत काशी कोहळ्याचे म्हणजेच लाल भोपळ्याचे गुळशेल. हे गुळशेल विदर्भामध्ये केल्या जाते, नागपूर स्पेशल. आणि हे गुळशेल तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता. हे गुळशेल चविष्ट आणि पौष्टिक असते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ही रेसिपी कशी करायची बघूया. याकरता आपल्याला असं काशी कोहळं पाहिजे आहे. एक हे आपलं काशी कोहळं आहे, यापासून आपण बोंड किंवा खीर गुळशेल असं बनवू शकतो. आणि एक भाजीचं कोहळं असते, तर आपल्याला या कोहळ्यापासून गुळशेल बनवायचं आहे. याला आपल्याला स्वच्छ धुवून याचे वरचे सालं काढायचे आहे आणि याला याच्या फोडी तयार करून घ्यायचे आहे. आपण याच्या फोडी तयार करून घेऊ. इथे आपण कोहळं असं मधून चिरून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला वरचे सालं काढून घ्यायचे आहे आणि याचे आपल्याला फोडी तयार करून घ्यायचे आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण याचे सालं काढून घेतले आहे आणि इथे आपण याचे असे आतमधलं गरसुद्धा काढून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे छोटे छोटे. इथे आपण बारीक बारीक असे कट करून घेतलेले आहे फोडी. इथे आपण या फोडी एकदा पाण्याने धुवून घ्यायचे आहे. यामध्ये किंचित पाणी घालून आपल्याला कुकरमध्ये याला वाफवायला ठेवायचं आहे. याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते मी कुकरमध्ये. कुकरमध्ये आपण गंज ठेवून दिलेला आहे आणि यामध्ये आपण बिलकुल किंचित पाणी घातलेलं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे. आणि कुकरमध्ये आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे आपण कोहळ्याला 2 ते 3 शिट्ट्या देऊन छान वाफवून घेतलेलं आहे. असे सॉफ्ट सॉफ्ट झाले, मऊ झाले आहे. इथे आपल्याला गुळशेल करता अजून आपल्याला काही साहित्य लागणार आहे. इथे साखर घेतली आहे, साखर आवडीप्रमाणे घ्यायची आहे, जितकी लागेल तितकी. इथे ठेचलेली विलायची घेतली आहे ही फोडणीसाठी. आणि इथे आपल्याला सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. इथे आपल्याला हे मॅशरने असे मॅश करून घ्यायचे आहे. हे असं छान असं मॅश करून घ्यायचं आहे. आपल्या 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजल्या गेलेलं आहे. याचं जे पाणी असेल ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला असं मॅश करून घ्यायचं आहे. मी हे पाणी काढून घेतलं होतं याच्या अगोदरचं, यामध्ये जेवढं पाणी होतं तेवढं बघू शकते. इथे आपण छान मॅश करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला मॅश केलेल्या कोहळ्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे.
इथे आपण दूध घालून घेतलेलं आहे. जेवढं तुम्हाला घट्ट किंवा पातळ पाहिजे आहे त्यानुसार इथे तुम्ही दूध घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे आपल्याला अगोदर रेडी करून ठेवायचं आहे. इथे तुम्हाला कमी जास्त दूध लागलं तर इथे तुम्ही परत वापरू शकता. इथे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण परत दूध घालून घेतलेलं आहे अशा प्रकारे. इथे आपण आता तडका देणार आहोत. यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. ते मी साजूक तूप घातलेलं आहे आणि इथे यामध्ये आपल्याला हे ठेचून घेतलेली विलायची घालायची आहे. आणि इथे आपल्याला हे जे आपण तयार करून ठेवलं होतं दूध आणि कोळ्याचं मिश्रण ते घालायचं आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे आणि याला उकळी आणून घ्यायची आहे. हे मी छान यामध्ये मिक्स करून घेते साखर. एकदम सोपी फोडणी आहे. आपण साखर मिक्स करून घेतलेली आहे. आता याला छान उकळी येऊ देते मी. इथे बघू शकता तुम्ही आपल्या गुळशेलला छान उकळी आलेली आहे. अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. इथे आपल्याला हे खोबरं किस घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कोणत्याही गोड पदार्थामध्ये किंचित मीठ घालायचं आहे. इथे बघू शकता मी बिलकुल किंचित चिमूटभर मीठ घालत आहे. मीठ जास्त घालायचं नाही, बिलकुल चिमूटभर. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला एक उकळी देऊन द्यायची आहे, म्हणजे आपली ही गुळशेल पूर्णपणे तयार होऊन जाते. बघू शकता. आता याला मी परत अशीच उकळी देऊन देते थोडा वेळ आणि गॅस बंद करून देते. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा. इथे छान उकळी आलेली आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे.
अशा तऱ्हेने तयार झालेलं आहे आपलं पारंपरिक विदर्भ स्पेशल गुळशेल. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.